नमस्कार, आपण पाहता SBN मराठी आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा लोकसभा निवडणुका स्वबळावर लढवणार, शिवसेनेचा कार्यकारिणीत एल्गार. युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांची शिवसेनेच्या नेतेपदी वर्णी. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत आदित्य ठाकरेंच्या नावावर शिक्कामोर्तब. जनजागृतीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संघटनेच्या वतीने सांगलीत निघाली तीनशे पंचवीस फुटी विक्रमी तिरंग्याची रॅली. मराठी शाळा बंद करणे ही अफवा, शाळांच्या संदर्भात चुकीचे गैरसमज विरोधकांकडून पसरवले जात आहेत, पंकजा मुंडे यांचं मराठवाड्यात वक्तव्य. आणि सोलापूर पोलिसांचा अमानुष मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल, नागरिकांच्या तळपायाची आग मस्तकात.